आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आत्ता
मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री दादा यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवली जात आहे. कोणताही पात्र आणि गरजू लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये याची खात्री केली जात आहे. या योजनेचा पहिला टप्पा सुरू झाला असून 9 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात थेट पैसे जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अर्थमंत्री अजितदादा आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात मोठी घोषणा केली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता लवकरच जाहीर करण्यात आला असून यासोबतच रक्षाबंधनानिमित्त भेट म्हणून ऑगस्ट महिन्याचा हप्ता 1500 रुपये देखील लवकरच देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यामुळे लवकरच 2 हप्ते एकूण 3000 रुपये थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. पहिल्या टप्प्यात या जिल्ह्यांचा समावेश. योजनेच्या पहिल्या टप्प्यात 9 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये नांदेड, परभणी, धुळे आणि धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. उर्वरित जिल्ह्यांची नावे देखील लवकरच जाहीर केली जातील. पैसे मिळवण्यासाठी महत्त्वाची कामे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकर मिळवण्यासाठी आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक करणे आवश्यक आहे. हे काम केल्यास तुमचं नाव पहिल्या यादीत येईल आणि तुम्हाला 3000 रुपयेचा हप्ता सर्वात आधी मिळेल. केवायसी पूर्ण करा. ज्या बहिणींची केवायसी राहिली असेल त्यांनी ती लवकरात लवकर पूर्ण करावी. गॅस सिलेंडरसाठी गॅस सिलेंडरच्या अनुदानाच्या 830 रुपये लाभासाठी गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. जर ते पुरुषाच्या नावावर असेल तर ते महिलेच्या नावावर करा. त्यानंतर तुमचे गॅस बुकिंगचे कागदपत्र आणि आधार कार्ड घेऊन जवळच्या तहसील कार्यालय किंवा सेवा केंद्रात जाऊन आवश्यक प्रक्रिया पूर्ण करा. या सर्व कामांमुळे तुम्हाला योजनेचा लाभ लवकर आणि योग्यरित्या मिळेल. अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगू शकता.